आणि यानंतर बातम्यांचा वेगवान आढावा. सातच्या 70 बातम्या. पुण्यामधल्या मावळमध्ये कुंडमळ्याजवळच्या इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळल्यामुळे मोठी दुर्घटना. 4 जणांचा मृत्यू. यामध्ये 3 पुरुष आणि 6 वर्षांच्या मुलाचा समावेश. कुंडमळा पूल दुर्घटनेमध्ये 2 ते 3 जण बेपत्ता असण्याची शक्यता. आतापर्यंत 50 जणांना वाचवण्यात यश. यामध्ये 8 जणांवरती अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू असून इतर 32 जण किरकोळ जखमी. इंद्रायणी नदीवरच्या दुर्घटनेमधल्या मृतांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची आर्थिक मदत, तर जखमींच्या उपचाराचा खर्च सुद्धा राज्य सरकार करणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. 5.5 तासांच्या नंतर कुंडमळा पूल दुर्घटनेचं रेस्क्यू ऑपरेशन थांबवण्यात आलं. आज पुन्हा एकदा रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात होतीये. क्रेनच्या सहाय्यानं कोसळलेल्या पुलाचा भाग बाजूला करण्यात आलेला आहे. इंद्रायणीच्या पुलावरती जवळपास 100 पर्यटक असल्याची माहिती समोर येते. पुलावरती पर्यटकांची जास्त गर्दी झाल्यामुळे पूल कोसळल्याचा अंदाज आहे. कुंडमळ्यामधल्या दुर्घटनेच्या नंतर राज्यामधील सगळ्या नदीवरच्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सूचना. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोन, पूल दुर्घटनेची घेतली माहिती. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी घटनास्थळी जाऊन आढावा घेतला. घटनास्थळी पोलीस होते की नव्हते याची माहिती घेऊन कारवाई करणार, महाजन यांचं आश्वासन. मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून कुंडमळ्याच्या पूल दुर्घटनेमधल्या जखमींची विचारपूस. जखमींवरती पवना रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू. उद्धव thackeray यांनी इंद्रायणीच्या पूल दुर्घटनेच्या विषयी व्यक्त केला संताप. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या सरकारला एका पुलाची उभारणी करता येत नाही का? ठाकरेंनी सरकारच्या कामावरती ताशेरे ओढले. खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून इंद्रायणी पुलाची पाहणी, नागरिकांसोबत त्यांनी संवादही साधलाय. सुप्रिया सुळेंनी घेतली इंद्रायणी पूल दुर्घटनेमध्ये जखमी झालेल्यांची भेट. घटनेचा आढावा घेऊन त्यांनी विचारपूस केली आहे. रोहित पवार यांनी घेतली इंद्रायणी पूल दुर्घटनेमधल्या जखमींची भेट. नातेवाईकांशी त्यांनी संवाद साधून त्यांना धीर दिलाय. दुर्घटनेच्या मागचं कारण शोधण्यासाठी समिती स्थापन करणार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. इंद्रायणी पूल निकृष्ट दर्जाचा, माजी आमदार बाळा भेगडे यांचा आरोप. पायी जाण्यासाठी 30 वर्षांपूर्वी हा लोखंडी पूल बांधण्यात आल्याची माहिती. कोकणामधील काही भागामध्ये अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा, तर रायगडमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीचा हवामान विभागाचा अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटासोबत पावसाची शक्यता, तर पुढील 24 तासामध्ये मान्सून विदर्भामधला आणखी काही भाग व्यापेल, हवामान विभागाचा अंदाज.
राज्यामध्ये मान्सून पुन्हा एकदा सक्रिय. मुंबईमधल्या काही भागामध्ये मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. अमरावतीमध्ये जोरदार पावसाची हजेरी. कडक उन्हाच्या नंतर अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची काहीशी तारांबळ. अकोल्याच्या तेल्हारा तालुक्यामधल्या तळेगाव बाजार परिसरामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस. शेतामध्ये मोठ्या प्रमाणावरती साचलं पावसाचं पाणी, यामुळे पेरणीची कामं खोळंबण्याची शक्यता आहे. गुहागरमधल्या साखरी आगार गावामधल्या घरावरती दरड कोसळली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही, मात्र घराचं मोठं नुकसान. जिल्ह्यामधल्या बदनापूर जालन्यामधल्या बदनापूरमध्ये बाजार वाहेगावमध्ये भर रस्त्यामध्ये पाणी साचल्यामुळे तरुणांना ग्रामपंचायतीच्या विरोधामध्ये आंदोलन केलेलं आहे. साचलेल्या पाण्यामध्ये बसून त्यानं निषेध व्यक्त केला आहे. पालघरमध्ये पावसाची जोरदार हजेरी. पालघर, सफाळे, केळवे, सातपाटी या परिसरामध्ये मुसळधार पाऊस. वसई विरारमध्ये सुद्धा पावसाची दमदार हजेरी. शहरामधल्या सखल भागांमध्ये साचलं पावसाचं पाणी. नालासोपाऱ्यामधल्या आचोळे तलाव, मोरेगाव या ठिकाणी पाणीच पाणी. करमाळा तालुक्यामधल्या ग्रामीण भागामध्ये रस्ते मंजूर होऊनही कामच होत नसल्यामुळे रुग्णाला खाटेवरती बसवून नेण्याची वेळ आली आहे. यामुळे प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून रस्ते आणि या संदर्भातली कामं सुरू करण्याची ग्रामस्थांची मागणी. बुलढाण्यामधल्या नांदुरा तालुक्यामधल्या निंबादेवी देवस्थान इथल्या विश्वगंगा नदीमध्ये बुडून दोघी जणींचा मृत्यू झालाय. देवदर्शनासाठी गेल्या असता नदीमध्ये पाय घसरून पडल्यामुळे मायलेकी बुडाल्या. जळगाव जिल्ह्यामधल्या चाळीसगावमध्ये वीज पडून तिघा जणांचा मृत्यू तर एक जण जखमी. शेतामध्ये काम करत असताना ही दुर्घटना घडलेली आहे. विक्रोळीच्या सूर्यनगरमधल्या डोंगराळ भागामध्ये शिवसेनेकडून धोकादायक ठिकाणी संरक्षण जाळी बसवण्याचं काम. दरड कोसळून होणारी जीवितहानी टाळण्यासाठी खबरदारी. मंत्री छगन भुजबळ यांनी केली येवल्यामधल्या गवंडगावमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे या ठिकाणी मोठं नुकसान झालं होतं. आजपासून विदर्भ वगळता राज्यामधल्या इतर भागामधल्या शाळा सुरू होणार. अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी स्वागत केलं जाईल. पहिल्या दिवशी मुख्यमंत्र्यांसह मान्यवर करणार विद्यार्थ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री फडणवीस पालघरमधल्या दुर्वेसमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहेत. शालेय शिक्षण विभागाकडून शाळा प्रवेशोत्सव उपक्रम. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये पटसंख्या वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्री पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपस्थित राहतील. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचा रिंगण सोहळा सिन्नरच्या दातली गावामध्ये पार पडलाय. विठ्ठल नामाच्या जयघोषामध्ये हा रिंगण सोहळा पार पडला आहे. मुक्ताईंच्या पालखीचं जालन्यामध्ये आगमन. खानदेश विदर्भाचा प्रवास करत जालन्यामध्ये आलेल्या मुक्ताईंच्या पालखीचं जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलं.
malvanमधल्या राजकोट किल्ल्यावरील नव्याने उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचली आहे. मात्र पुतळ्याला कुठल्याही प्रकारची हानी झालेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किंवा चबुतऱ्यावरती काहीही परिणाम झालेला नाही. राजकोट किल्ल्यावरील पुतळ्याच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचं स्पष्टीकरण. pandharpurमध्ये thackeray ंच्या शिवसैनिक आणि मनसैनिकांकडून विठ्ठल रुक्मिणीचा दुग्धाभिषेक. दोन्ही thackeray बंधू एकत्र येण्यासाठी कार्यकर्त्यांचं साकडं. आज मनसेची raj thackeray यांच्या उपस्थितीमध्ये शिवतीर्थावरती बैठक होणार आहे. मनसेच्या केंद्रीय समितीच्या सोबतच मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा होईल. shiv sena आणि राष्ट्रवादीमध्ये धुसफूस वाढली आहे. जिल्हा परिषदेचे सभापती असताना भरत गोगावले यांनी भ्रष्टाचार केला, आनंद परांजपे यांचा गंभीर आरोप. एक जरी घोटाळा बाहेर काढून दाखवला तरी आमदारकीसह मंत्रिपदाचा राजीनामा देईन, गोगावले यांचं परांजपेंना प्रत्युत्तर. अरुण गवळी यांची मुलगी गीता गवळी यांनी घेतली मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांची भेट. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या भेटीला महत्त्व आहे. शिवसेनेच्या गोंदिया जिल्हा प्रमुखपदी सोनू कुथेंची नियुक्ती. सोनू कुथे हे शिवसेनेचे माजी आमदार रमेश कुथे यांचे पुत्र आहेत. सोनू यांचा 9 जूनला शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. मालेगावमध्ये दादा भुसे यांच्या उपस्थितीमध्ये नारपार गिरणा नदीजोड योजनेची आढावा बैठक. 10,000 दशलक्ष घनफूट पाण्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फायदा होणार, दादा भुसे यांची प्रतिक्रिया. कर्मचाऱ्याने कपाळावरती टिळा लावल्यामुळे स्टोअर मॅनेजरने त्याला टिळा पुसायला सांगितलं, तसंच दुसऱ्या स्टोअरमध्ये बदली केली. या घटनेच्या विरोधामध्ये भांडूपच्या क्रोमा स्टोअरमध्ये मनसे विद्यार्थी सेनेचा राडा. नागपूरच्या गोरेवाडा, खापा आणि कुही जिल्ह्यामध्ये हत्येच्या 3 वेगवेगळ्या घटना. प्रेम प्रकरण, जुना वाद आणि सुडाच्या पोटी या हत्या झाल्याचा अंदाज आहे. नवी मुंबईमधल्या ऐरोलीमध्ये पेईंग गेस्टमध्ये राहणाऱ्या 22 वर्षीय तरुणीची आत्महत्या. आर्थिक अडचणीच्या नैराश्यामधून तिने आत्महत्या केल्याची माहिती. ही तरुणी एका खासगी IT कंपनीमध्ये कामाला होती. छत्रपती संभाजीनगरच्या रांजणगाव शेनपुंजीमधील नर्सरी कॉलेजमधल्या 11 वर्षीय विद्यार्थिनीवरती शिक्षकाकडून अत्याचार. या घटनेची माहिती मिळताच मुलीच्या नातेवाईकांनी नराधम शिक्षकाला चोप दिलाय. वाळूज MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. जळगावमधल्या भडगावमध्ये कौटुंबिक वादामधून पतीकडून पत्नीच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न. पती रेवण पवार याच्या विरोधामध्ये भडगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. पुण्यामध्ये दहशत माजवणाऱ्या 2 गुन्हेगारांची देहूरोड पोलिसांनी धिंड काढली आहे. गुन्हेगारांची माहिती देण्याचं पोलिसांचं नागरिकांना आवाहन.
अमरावतीमध्ये बच्चू कडू यांच्या आंदोलनाची धग कायम आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर कर्णबधीर आणि मूकबधिरांनी थाळी वाजवून प्रशासनाचा निषेध केलाय. नांदेडमध्ये अशोक चव्हाण आणि राजेश पवार यांच्या घराच्या बाहेर दिव्यांगांचं आंदोलन. डीपीडीसी मधल्या दिव्यांगांचा राखीव निधी खर्च न झाल्यानं त्यांनी भीक मांगो आंदोलन केलेलं आहे. पालघरच्या बोईसर तारापूर एमआयडीसी मधल्या युके ॲरोमॅटिक कारखान्याला आग लागली. आगीवरती वेळीच नियंत्रण मिळवल्यामुळे मोठी हानी टळली आहे. पिंपरी चिंचवडच्या वाल्हेकरवाडीमध्ये भंगाराच्या गोदामाला आग, सुदैवानं जीवितहानी नाही. धाराशिवच्या भूम शहरामध्ये एटीएम फोडून चोरट्यांनी लाखो रुपये लंपास केले. चोरीची ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. प्रशासनाने रात्रीच्या वेळी गस्त वाढवण्याची नागरिकांची मागणी. भंडाऱ्यामध्ये गोमांस वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकाला अटक. अड्याळ पोलिसांची कारवाई. 2 पिशव्यांमधील 95 किलो गोमांस आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली रिक्षा पोलिसांच्या ताब्यात. भाईंदर पूर्वमधल्या आरबीके शाळेला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी. विद्यार्थी आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण. लोकलच्या फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये आजपासून तिकीट तपासणी होणार आहे. विना तिकीट प्रवास करणाऱ्यांना पकडण्यासाठी विशेष मोहीम. अनधिकृत प्रवासाच्या तक्रारी वाढत असल्यामुळे हा निर्णय. चंद्रपूरमध्ये 2 वाघांच्या झुंजीमध्ये एका वाघाचा मृत्यू झालाय. चिमूर तालुक्यामधल्या शेडेगाव गावाजवळच्या जंगलातली घटना आहे. जळगावच्या चाळीसगावच्या मेहुणा बारेमध्ये शेतामध्ये आढळले बिबट्याचे 2 बछडे. नागरिकांनी आरडाओरड केल्याच्या नंतर मादी एका बछड्याला घेऊन पळाली आहे. अहमदाबाद दुर्घटनेमध्ये मृत्यू पावलेल्या माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्यावरती आज शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार होणार आहेत. दुपारी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाईल आणि यानंतर संध्याकाळी अंत्यसंस्कार केले जातील. आज गुजरातमध्ये राजकीय दुखवटा. माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्यावरती आज अंत्यसंस्कार होणार आहेत. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये रुपाणींचा मृत्यू झाला आहे. अहमदाबाद विमान अपघाताच्या चौकशीसाठी उच्चस्तरीय समितीची बैठक. गृहसचिवांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेली समिती 3 महिन्यांमध्ये अहवाल सादर करेल. अहमदाबाद विमान दुर्घटनेमधल्या मृतांचे डीएनए मॅच करण्याचं काम अद्यापही सुरू आहे. आतापर्यंत 80 मृतांचे कुटुंबियांसोबत डीएनए जुळले तर 33 मृतदेह कुटुंबियांना सुपूर्द. हेलिकॉप्टर अपघातामध्ये मृत्यू झालेला राजकुमार जयस्वाल यांचा मॅनेजर आणि सुपरवायझरला अखेरचा फोन. दिवसभराच्या कामाचा त्यांनी आढावा घेतला. चारधामसाठी सुरू असलेली हेलिकॉप्टर सेवा आजही बंद राहील. सर्व हेली ऑपरेटर आणि वैमानिकांचा उड्डाण अनुभव तपासले जातील आणि यानंतर ही सेवा पुन्हा एकदा सुरू होईल. उत्तराखंडमधल्या हेलिकॉप्टर अपघाताची चौकशी विमान अपघात तपास ब्युरो करणार आहे. आर्यन एव्हिएशन बेल 407 हे हेलिकॉप्टर केदारनाथजवळ कोसळलं. केदारनाथ पदपथावरच्या जंगलचट्टीजवळ दरड कोसळली. एकाचा मृत्यू झालाय तर 2 जण जखमी झालेले आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं लार्नाका आंतरराष्ट्रीय विमानतळावरती आगमन. सायप्रसचे अध्यक्ष निकोस यांच्याकडून मोदींचं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सायप्रसमधल्या लिमासोलच्या हॉटेलमध्ये घेतली भारतीय नागरिकांची भेट. भारतीय नागरिकांनी मोदींचं स्वागतही केलेलं आहे. इराण आणि इस्रायलमधलं युद्ध अद्यापही सुरू आहे. इस्रायलच्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून इराणने जेरुसलेम, तेल अवीव या ठिकाणी मिसाईल सुद्धा डागलेले आहेत. तर इस्रायलकडून पुन्हा एकदा इराणच्या अणुसंशोधन केंद्रांवरती हल्ला.